संभाजीराजेंनी आरोप केलाय.
एक लक्षात घ्या, कृषी मंत्री म्हणून ज्यावेळेस धो धो पाऊस चालू होता आणि शेतकऱ्याच्या जमिनी पाण्याखाली जात होत्या, त्यावेळेस हा कृषी मंत्री कमरा एवढा पाण्यात शेतकऱ्याच्या सोबत शेतकऱ्याच्या रानात गेला होता. आज जे फिरतायत ते तीन दिवसाच्या उन्हानं जमिनीतलं पाणी शेतकऱ्याच्या ज्यावेळेस एक थेंब पाणी नाही, जमिनीत चिखल सुद्धा वाळलाय, त्यावेळेस तुम्ही फिरताय आणि या ठिकाणी आमच्यावर आरोप करताय. हे काही छत्रपतींना शोभणारं नाही, संभाजी राजांना तर बिलकुल शोभणारं नाही. उशिरा का होईना तुम्हाला शेतकऱ्याची आठवण आली. संभाजी राजा तुम्हाला राजे म्हटलं जातं, पण उशिरा आलेलं शहाणपण उशिरा का आला असं म्हणता येत नाही. पण रात्रंदिवस हा कृषी मंत्री बांधावर आहे, शेतकऱ्यांच्या अडचणी माहिती आहेत. म्हणूनच भविष्यात येणारी सोयाबीनच्या भावाची अडचण सुद्धा आम्ही या ठिकाणी आज लक्षात आणून नव्वद दिवस सलग सोयाबीन हे एम एस पीच्या किमतीप्रमाणे केंद्र आणि राज्य सरकार खरेदी करेल याची परवानगी केंद्र आणि राज्याला दिली. एवढंच नाही तर सरसकट आज संभाजीराजे इथं आले, त्यांना सरसकटचा अर्थ कळाला तर उत्तमच आहे. सरसकट शेतकऱ्याचे पंचनामे न करता N D R F, S D R F आणि ज्यांनी एक रुपयाचा विम्याचा लाभ घेतलाय त्याला पंचवीस टक्के अग्रिम देण्याच्या बाबतीत सुद्धा निर्णय घेण्यात आलेला आहे. ते परवाच्या कॅबिनेटमध्येच मी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
मनोज जरांगे पाटील की शेतीचे प्रश्न आणि आरक्षणाच्या प्रश्नावर चर्चा झाली म्हणले.
शेतीच्या प्रश्नावरती चर्चा झाली. ज्या दिवशी ते मला बांधावरून फोन करत होते त्यावेळेस मीही बांधावर होतो आणि त्यांनी फोन करणं, मी एक कृषी मंत्री आहे, मी एक संवैधानिक पदावर बसलोय आणि त्यावेळेस फोनवरती त्यांना माझा फोन लागत नव्हता. त्याच्यानंतर ज्यावेळेस लागला त्यावेळेस आम्ही दोघंही व्यवस्थित नेटवर्कमध्ये नव्हतो. त्यामुळे एकच झालं की शेतकऱ्यांच्या बाबतीत तुम्ही काय मदत जाहीर करणार आहे हे विचारलं तर त्या अगोदरच आपण मदत सरसकट जाहीर करण्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेला मला बोलायला अतिशय दुर्दैवानं, खरं तर आज स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते तर संपादीय संपादकीय लेख ज्यांनी लिहिला आहे आणि ज्यांनी संपादकीय लिहिण्यासाठी परवानगी दिली, छापलं, त्यांना त्यांच्या भाषेतून सांगितलं असतं की स्वर्गीय मुंडे साहेबांचं योगदान शिवसेनेला एक आकड्यातून दोन आकड्यापर्यंत पोहोचण्यात किती मोठं आहे. आणि सगळ्यात वाईट माझ्यासारख्याला स्वर्गीय मुंडे साहेब नसताना तुम्ही मुंडे साहेबांना ज्या पद्धतीनं सामना बदनाम करताय ती अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. खरं तर युतीचे शिल्पकार म्हणून ज्या तीन लोकांचं नाव घेतलं जायचं त्यात पहिलं नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, दुसरं नाव प्रमोदजी महाजन आणि तिसरं नाव स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं घेतलं जायचं. आणि आज त्या ठिकाणी सामनाच्या संपादकीयतून उद्धव ठाकरेंच्या मुखातून.